नमस्कार, Khadya Marathi या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनविणार आहोत katachi amti. त्याकरिता मी 2 कांदे घेतलेले आहे आणि थोडे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. हे आपण लोखंडी तव्यावर छान खरपूस भाजून घेऊया. जेव्हा आपण पुरणपोळी बनवतो त्यासोबत महाराष्ट्रामध्ये अनेक भागात ही katachi amti बनवली जाते. जेव्हा आपण कट काढलेला होता त्यावेळेस आपण 2 चम्मच यामध्ये डाळ टाकलेली होती. यानंतर जे आपण भाजून घेतलेलं आहे ते एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया. यामध्ये थोडा सांबार, थोडे जिरे, 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा तुकडा टाकून याची बारीक पेस्ट बनवून घेऊया. यानंतर एका पॅनमध्ये 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. यामध्ये थोडी मोहरी, जिरे टाकायचे. यानंतर मिक्सरमध्ये जी पेस्ट बनवली ती टाकून छान परतून घ्यायचं. यानंतर थोडा हिंग आणि कढीपत्ता टाकून परतून घ्यायचं. यामध्ये आता आपण अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच लाल तिखट, तिखट तुम्ही कमी जास्त तुमच्याप्रमाणे करू शकता, 1 चम्मच गरम मसाला टाकून छान परतून घ्यायचं. यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये थोडं पाणी टाकून यामध्ये आपण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून तेल सुटतपर्यंत छान परतून घ्यायचं. यानंतर आपण कट टाकून घेऊया आणि छान एक उकळी येतपर्यंत याला होऊ द्यायचं. त्यानंतर मीडियम पॉवरवरती 5 ते 6 मिनिट होऊ द्यायचं. तुम्हाला गाढी हवी असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता किंवा पातळ पाहिजे तर लवकर गॅस बंद करायचा. अशा प्रकारे आपली आमटी झालेली आहे. यामध्ये सांबार टाकून गॅस बंद करून घेऊया. बघू शकता आपल्या आमटीला छान तर्री आलेली आहे. अशा प्रकारे आपली आमटी रेडी आहे. तुम्ही ही भातासोबत पोळीसोबत खाऊ शकता. अनेक भागात पुरणपोळी जेव्हा करतात तेव्हा ही करतातच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.